नंबर एक जे आहे माणिकराव शिवाजी कोकाटे आणि त्यांचे भाऊ जे आहे विजय शिवाजी कोकाटे, ह्या दोघांना शिक्षा सुनावण्यात आली. आणि असाही आरोप होता की आरोपी नंबर तीन आणि चार यांच्या लाभात जे घर दिलेलं होतं ते सुद्धा त्यांनी त्यांच्या फेवरमध्ये केलं आणि त्याच्यात पण इलिगल कन्स्ट्रक्शन केलेलं आहे असं पण त्या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे.
पण मग आता हे जे तीन आणि चार नंबरचे आरोपी आहेत, तर ते तिथे राहतात का त्यांचं घर पण यांच्याकडे?
नाही, ते नाही राहत. हे एक नंबरचे जे आहे ना हेच त्याचा उपभोग होतो.
Manikrao Kokate. अच्छा, म्हणजे हे चारही घर कोकाटेंकडे.
चारही जे फ्लॅट्स आहेत चौघांना जे अलॉट झालेले आहेत शासनाकडून,
हा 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 म्हणजे त्या दोघांच्या नावावर यांनीच फ्लॅट घेतले होते की काय? काय
ते बघावं लागेल.
मॅडम, तुमचं नाव आधी.
तरी प्रतिक्रिया आपण ऐकलेली अतिशय महत्वाची आणि हे संपूर्ण प्रकरण सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. मात्र एकंदरीत आपण पाहतोय तर कोकाटेंचं मंत्रीपद जाण्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जात असल्याचं आपल्याला एकंदरीत बघायला मिळत आहे. तर कृषी मंत्र्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. याशिवाय पन्नास हजार रुपयांचा दंड सुद्धा यावेळेस त्यांना ठोठावण्यात आलेला आहे. दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड, अतिशय मोठी बातमी या क्षणाची आपण पाहतोय. राज्याच्या राजकारणामध्ये सुद्धा एकंदरीत खळबळ उडवणारी बातमी म्हणावी लागेल, कारण Manikrao Kokate हे एका पदावर विराजमान असलेले व्यक्ती आहे. अर्थातच त्यांना कृषी मंत्री हे पद देण्यात आलेलं आहे, त्यामुळे त्यांचं मंत्रीपद जाण्याची शक्यता आहे, त्यांची आमदारकी जाण्याची शक्यता आहे. आणि असं असताना पक्षाकडून नेमकी काय कारवाई केली जाते हेही बघणं महत्वाचं. एकोणीसशे पंच्याण्णवचं हे प्रकरण आहे आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये कागदपत्रांमध्ये फेरफार केल्याप्रकरणी खरं तर ही शिक्षा जी आहे ती Manikrao Kokate यांना सुनावण्यात आलेली आहे. दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांचा दंड हा सुनावण्यात आलेला आहे. फसवणूक Manikrao Kokate आणि त्यांच्या भावानं केली असल्याचा ठपका हा Manikrao Kokate यांच्यावर ठेवण्यात आला आणि Manikrao Kokate यांच्या अडचणींमध्ये देखील आता वाढ झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.